बच्चू कडू नागपूरात पोहोचले नागपूर वर्धा महामार्ग केला जाम बारा वाजेपर्यंत निर्णय घ्या नाहीतर थेट रेल्वे रोको आंदोलन करू भारत बंद करू असा इशारा दिला आहे आज महसूल मंत्री चंद्रशेखर बच्चू कडूंसोबत चर्चा करतील अशी माहिती मिळाली आहे माझे आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर मोर्चा नागपुरात दाखल झाला आहे वर्ध्याहून निघालेला हा मोर्चा शेकडो किलोमीटरचा प्रवास करत महा सभेसाठी नागपूरमध्ये आला आहे कर्जमाफी हमी भाव शक्तीपीठ महामार्ग रद्द करणे या प्रमुख मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी सरकारला लेखी निर्णयांचा अल्टिमेट दिला आहे ब्युरो रिपोर्ट इंडिया न्यूज वन मराठी आज हा हिरवा धागा बांधला ना हिरवा पदर मला बांधलं तिनं शपथ घेतलेली आहे कर्जमाफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे तिचा शब्द जर खरा करायचा असेल तर मा कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहित आहे त्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहेत जाणार आहेत के बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला असेल ना तर महाप्रथम थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार नाही तुम्ही आप आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीले मानत असं छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुलांची शपथ घेऊन आई नदी गोडांची शपथ घेऊन भाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकानं हे शपथ घेऊन इथे थांबणं फार गरजेचं व्यवस्था हे पा इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजाभूला फोन आला तुटकरजी आहे नावल्याजी आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे मित्रो काय गेम होता माहिती आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्या शिवाय हटायचं नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक तुम्ही थोडं खाली बसा हे कार्यकर्ते मीडिया राहू दे ना फक्त सध्या तुम्ही बसा पाहिजे दुदाना साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही का काही कमीपणा रे सोताले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू कोण उभा बस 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 बसा ना भाऊ बसा बसा, बसा बसा ते मागचे लोक हा सोडून के बस आणि बस ना बसता रे काय तू काय असं करतोय बस ना दादा तुम्ही तुम्ही लई मोठी भोपन आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा पण बसा ना होसा ना अरे आता बसू शकत नाही तर रात्र अरे बाव शिल्लक बसा बसा खाली बसा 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 थोडं हवाई जवळ बसा बसा आधी हा जंगला जंगला इथे दिव्यांग बांधव आहे खरं तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का एक घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा ये य तुमचे अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असाल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था अरे पाहिजो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या ते सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा भेद होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा जो प्रदीप बन दिनेश आमदारे असेल तुमचा जो दीपक फोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्ह्या जिल्ह्यातलं म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी आजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ हो। बच्चू भाऊ पैसे नाही आहे दिशात पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही आणि गयानं आम्ही सांगतोय मंगळसूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळसूत्र मोडून इथं आलेला लक्षात ठेवायचं किती आहे त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून त्याच्या कर्म आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागेल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं योगदान तेव्हा समर्पित वागायला लागतो आता नाही आले गेले बसले मग चालले की रे एवढा सोपा विषय नाही आहे मच्छू लढाई उभी नाही राहत म्हणून राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय तर आज संपूर्ण केली आमच्या दिवसाचे शुभ सन जो प्रणय कडवसन वरुडचा सगळ्या लोकांना दामणगावचा हिंडव्या सण पल्लोभाऊ दिवस एकशे सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आज घडत आहे हे स्त्रिय एकच नाही आहे भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा आपल्या हो ये त्यांच्यामुळे हे शक्य आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या कार्यकर्त्यांना कर, आम्ही पाहिजे आयुष्याची पुण्य वेदल्याशिवाय राहणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर द्यावं लागणार आहे तर थोडं रे तुम्ही बसा ना बसा ना प्लीज बसा ना भाऊ असं काय करता थोडं बसायला ते मागलेले दिसत नाही प्लीज आहोत राहू दे अजून सरकारच्या डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसं लक्षात हे कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्याच पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुःख सगळ्याचं सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोळ्याचं असेल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहाजी विचारा यांची है्यात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते तेवढं सपून नका सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिलं वर्ष ना वर्ष चाललं जात आपल्या शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात बाद धर्म पा, पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मित्रो आंदोलन उभं राहणार आणि टिकणं फार महत्वाचं असत तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल कितीच जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधल्या जातो इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून शिवाय राहणार नाही आणि तुम्ही गेले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे की नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करावं लागल चौपट संख्या करावं लागल गुन्हे गिन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाकाल साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोही फरक नाही तर काय आयुष्य काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एकदाची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानदान असल ते वाढलं आम्ही भाव असेल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्र हे लक्षात डोक्यात डोक्यातून पाह जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा विचार येत तेसा असेल का मी कसं मला लेकडा बाकर सोडू माझ्या पत्नीने कसं सोडले आम्ही इथं आम्ही पाहिजो चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळे समोर मला दिसत परवारीचा सचिन जाधव त्यांना आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पाहिलं रे लहान गोष्ट नाही आणि कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढेच त्यांनी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत तर नाही जर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची अरे सांगितलंच होत तुम आहे तो गांधीगिरीचं नाही आहे तो उडा भगतसिंग तो ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे लक्षात हा आम्ही जिंदा आहे आणि जिवंत आहे सांगण्याची लढाई भाऊ पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तिपीठ करायची गरज नाही चौसठ हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो याच बजेटमधून सरकारनं दिले चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहिजो राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देत तुमच्यासोबत घेता होत तुमच्याला काही किंमत नाही आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटत थोडं फार डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहिजो एकत्र काय येत आहे हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहत नंतर आम्ही पाहतो एवढ्या सगळ्या नेत्यांनी ने एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते, आव। ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेतना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू मग पाचशे रुपये सोयाबीन विकावं लागली सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रडत होते किती दिवस हे रडणार ऐकायचं आपण किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर मागं हटायचं नाही हे सांगायला खास करून बर आलं तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येते पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही आहे माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका दाण्याच्या खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थ ना वैचारिक बैठक तुम्हाला आणि असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्रो काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या गेल्या बच्चू बरोबर नाही तुम्ही बोलणार हातवर तुम्हाला काय वाटणार अरे आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडत तो जाईल हाय जाईल उलट टिकून तसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असेल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असेल तर आजच्या दिवसासोबत येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढीच सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत होते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले चारे दिशा। चारे दिशा पर पर का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरल्या कारण नेहमी कार्यकर्ते म्हणायचे बच्चे हो या सांगा शेतकऱ्याच्या याच्यात किच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मान नाही बच्चूकोळीचा तुम्हाला माना माना सलाम मानावला जाईल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवान आहे माझ्यासोबत तो केड्याचा केडी विकत अनकडे आंदोलनात आहे कर्जमाफीचे वा हे विचार असे कित्येक कार्यकर्ता आहे कित्येक कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून आपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले भाऊ सगळ्यांना सांगणार राहणार का नाही राहणार अर्धेनच हात वरचे केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आह तिघ वरचे तुम्ही थांबणार आहे का बोर झाले तुम्ही हा भोर व्हायचा प्रश्न नाही इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहिजो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडणं लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे थांबले होते ते येऊद्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बसा कसा खाली बसा तो फक्त लाईट आणला त्यानं आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहेत म्हणून भांडण कराले सोबत तुम्हाला शिव्या देईल हय मी शेतकऱ्याचं असं म्हणेल आता मला वॅश झाला आणि वाद केले त्यांना मुद्दा म्हणून असे काही लोक येणार आजूबाजून लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण भीष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला मागं पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल ते बाजूने गाव नाही इथं जाणं ते बगीचा आपल्यासाठी खुलं आहे ते गेट गेट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे त्याला ते बाजूने एक मंगल कार्यालय पण ते आम्ही आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त आयस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जेवायचं काम करू नका कमी जेवून थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहे आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांनी सांगितलं राजा सांगितलं आणि वामनरावचा तर इलाकाच आहे त्यांच्या राजुराच्या सभेने गेलो होतो तुफान होते पण कसे म्हटले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटक ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ द्यायची नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरोबर आपण थेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्या दाल्याशिवाय राहणार नाही यावच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही का आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही तर लहानशा गोष्टी आम्हाला डोकं घालायचं नाही या लक्षात ही लहानशी गोष्ट आणि कोणाच्या महान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही आहे काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात तोफेत चक्का जाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोज आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमती हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमान जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे पूरा पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका आम्ही रुळच ठेवणार नाही रेल्वेवर हार उकडून फेकू आता आम्ही ठरून चुकलाय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारले आम्हाला आंदोलनातही मारले तर आम्ही भाग हटणार नाही मार लेकिन लेखी वाले नाही आहे तुमची सगळ्याची तयारी आहे ना ताक की ना जिस तर भगतसिंग लढे ना उी ताकद से हम लड़ने वाले। वही ताकत से, कमी होलिदान चाहे सरकार ले ले हटने वाले नहीं है हटने वाले नहीं बिल्कुल हटेंगे नहीं सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढाई आमच्यामुळे नाही तुमच्यामुळे जिंकणार आहो आम्ही तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार आणि सगळ्यांची तयारी आहे सोऱ्याना नाराजा जय जवा अरे जय जवा बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतंय काय प्रश्न आहेत आम्ही एक प्रश्न इथे सांगू नका आम्ही भाव भेटल्याशिवाय वापस जाई बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठवू नका एक मिनिट बसा आता तुम्ही झोपापले ट्रॅक्टर इथून आले आहे का त्याच्यात सामान आहे का नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेच असते तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मग ते वाचतं होणार नाही